नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या नियमानुसार तुम्हा सर्वांना उरलेल्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. असो, 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर या कालावधीमध्ये चंद्र धनु, मकर आणि कुंभ या राशीतून परिभ्रमण करणार आहे. त्यातली मकर ही जी त्याची राशी आहे, ही त्याची राशी ही त्याच्या शत्रूच्या राशी आहे आणि त्यामुळे त्या राशीमध्ये तो निर्बळ असणार, फळं देणार नाही. आणि त्यामुळे गुरुवार शुक्रवारी ज्या जातकांना मी सांगेन त्यांना त्याची फळं मिळणार नाहीत, कदाचित कदाचित विपरीतही मिळू शकतात. तर त्या हे लक्षात ठेवायचं. तेव्हा 12 राशींचं भविष्य सांगायला सुरुवात करतोय. मेष रास, प्रवासाच्या दृष्टीने, नवीन लेखन उजागर करण्याच्या दृष्टीने, काहीतरी भाग्योदय घडण्याच्या दृष्टीने सोमवार, मंगळवार आणि अर्धा बुधवार हे चांगले आहेत. अर्धा बुधवार उरलेला म्हणजे उर्वरित बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे तुम्हाला काहीही न करण्याचे जातील. म्हणजे कामावर जायचं आणि घरी परत यायचं. शनिवार रविवार उत्तम आहेत. तुम्ही काय म्हणाल ते होईल, सगळे तुमचे कामं होतील, सगळं काही होईल. वृषभ रास, सोमवार, मंगळवार, बुधवार शरीर प्रकृती सांभाळायचे, वाहन जपून चालवायचे, कापणं, भाजणं, ॲसिडिटी ह्यासारखे त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोर्ट कचेऱ्या असतील तर त्याच्यामध्ये अपयश येण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुरुवार शुक्रवारी प्रवास टाळा, प्रवासामध्ये नक्की त्रास होईल. भावंडांबरोबर जास्त विचारविनिमय करू नका, भांडू नका, शब्दाला शब्द वाढत जाईल. आठवड्याचा शेवट चांगला आहे. नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय यासाठी चांगला जाईल. चांगल्या घटना त्या बाबतीत घडतील. मिथुन रास, सोम, मंगळ, बुध गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. पार्टनरचं सुख लाभेल, वैवाहिक पार्टनरचं सुख लाभेल. ज्यांचे लग्न जमायचे असतील त्यांचे लग्न जमतील. शोधात असतील त्यांना जोडीदार मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. हां, आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे गुरुवार शुक्रवारी मात्र शरीर प्रकृती अतिशय सांभाळायची गरज आहे. जरा जरी काही झालं तरी डॉक्टरकडे जा, त्रास अंगावरती काढू नका. आठवड्याचा शेवट चांगला आहे. काहीतरी भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कर्क रास. कर्क राशीला सोमवार, मंगळवार, बुधवार हा थोडासा त्रासाचा आहे. थोडासा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने बारीक सारीक त्रास होण्याची शक्यता आहे. हाताखालचे नोकर चाकर काळजी न घेता काहीतरी तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे, न ऐकण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला शारीरिक त्रास संभवतो, तरी काळजी घ्या. सिंहरास. संततीच्या दृष्टीने, अभ्यासाच्या दृष्टीने, अध्ययनाच्या दृष्टीने, विद्याप्राप्तीच्या दृष्टीने, नवीन कोर्स घेण्याच्या दृष्टीने पहिले 3 दिवस अतिशय चांगले आहेत. संततीकडून चांगली बातमी कळेल, चांगल्या गोष्टी घडतील, चांगले अनुभव येतील. आठवड्याच्या मध्यावर मात्र पैसे हरवणं, वस्तू गहाळ होणं यासारख्या काही गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. वरिष्ठांकडून त्रास होणं, हाताखालचे नोकर चाकर त्रास देणं, हाताखालच्या माणसांची कामं तुम्हाला करायला लागणं यासारख्या त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याने मनस्ताप वाढू शकतो. आठवड्याचा शेवट चांगला आहे. गृहसौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. कन्या रास. घराच्या संबंधी जी काही कामं असतील ती सगळी, घर, आई यांच्या संबंधी जी काही कामं असतील ती सगळी सोमवार, मंगळवार आणि अर्धा बुधवार ही करून घ्या. अनुकूल काळ आहे, त्यामध्ये तुमची कामं होतील. नवीन घर घेणं, नवीन घरासाठी ॲडव्हान्स देणं, घर बदली करणं, घराचे रिपेअरिंग करणं या दृष्टीने तुम्हाला काहीतरी चांगलं असं सोमवार, मंगळवार, बुधवार घडू शकेल. गुरुवार, शुक्रवारकडून संततीकडून वाईट बातमी कळण्याची शक्यता आहे किंवा त्रास होण्याची शक्यता आहे. विद्याभ्यासामध्ये लक्ष लागणार नाही, भलत्याच गोष्टीत लक्ष लागेल. आठवड्याचा शेवट देखील त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. गुप्त शत्रू डोकं वर काढतील आणि तुम्हाला कारवाया करून त्रास देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तूळ रास. पहिले 3 दिवस उत्तम आहेत. व्यवसायाच्या दृष्टीने, छोटे प्रवास करण्याच्या दृष्टीने चांगले आहेत. पराक्रमाच्या दृष्टीने अतिशय उत्तम असे पहिले 3 दिवस आहेत. नंतरचे 2 दिवस हे साधे आहेत. म्हणजे दसरा अतिशय ज्याला आपण दगदगीचा, मनस्तापाचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी संततीकडून काही चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास.
सोम मंगळ बुध 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे. 2 म्हणण्यापेक्षा 4 पैसे मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती भावंडांकडून काही त्रास, काही काळजीयुक्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुरुवार शुक्रवारी शक्यतो प्रवास टाळा, इकडे तिकडे जाऊ नका. दुसऱ्या काही नवीन गोष्टीचा विचार करत असाल तर तो लांबणीवरती टाका, कारण त्याच्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मानसिकदृष्ट्या अतिशय चांगला जाईल, उत्तम जाईल. धनुरास. सोम मंगळ बुध काम करण्याची शक्ती, उत्साह वाढेल, कार्यशक्तीमध्ये वाढ होईल. आपण काहीतरी करून दाखवावं, नवीन करावं असे उर्मी मनामध्ये निर्माण होईल आणि त्याचा उपयोग तुम्हाला नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय, शिक्षण या सगळ्या बाबतीत होऊ शकतो. काहीतरी नवीन कोर्स करावा असं वाटेल. नवीन नोकरी करावी असं वाटलं तर मात्र मनाला आवर घाला, कारण तसे काही योग सध्या बनत नाही आहेत. आठवड्याच्या मध्यावरती आर्थिक बाबतीमध्ये जरा सावध राहा, काही थोडाफार नुकसान होण्याची शक्यता आहे. कुणालाही शक्यतो कर्ज देताना किंवा हात उसने पैसे देताना 10 वेळा विचार करा, ते पैसे बुडण्याची शक्यता 99% आहे. आठवड्याचा शेवट उत्तम आहे. बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यांच्याकडून काही चांगली बातमी कळू शकते. तुम्हालाही काहीतरी नवीन करावंसं वाटेल, नवीन उर्मी येईल आणि ते अंमलात आणण्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. मकर रास. मकर राशीसाठी हा संपूर्ण आठवडा अतिशय वाईट आहे. पहिले 3 दिवस हे अनावश्यक खर्चाचे, मनस्तापाचे, मानहानीचे वगैरे जाण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेऱ्यांमध्ये मानहानी होईल, तुमच्या बाजूने निकाल लागणार नाही. रस्त्यावरती वाहन जपून चालवा, सिग्नल ओलांडताना सांभाळून, नाहीतर नक्कीच दंड भरावा लागेल. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती सो सो राहील, मानसिक स्थितीही सो सो राहील, काही करू नये असं वाटेल. हां, आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. पैशाकडून जरा 4-2 गोष्टी चांगल्या पैशाच्या बाबतीत घडण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. कुंभरास. कुंभ राशीला सोमवार, मंगळवार आणि अर्धा बुधवार अतिशय उत्तम आहेत.
तुम्ही म्हणाल ते होईल, तुमची सगळी कामं होतील, वेळेच्या वेळी होतील आणि त्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित होईल. मात्र हे या 3 दिवसात जे काही 4-2 रुपये मिळतील ते सांभाळण्याकडे कल ठेवा, नाही तर गुरुवार शुक्रवार ते अनावश्यक बाबतीत खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शनिवार रविवार शरीर प्रकृतीसाठी चांगला आहे. मीनरास, नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय यासाठी सोमवार मंगळवार अर्धा बुधवार अतिशय चांगला आहे. नवीन नोकरी पकडायची असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यासंबंधी काही विचार करत असाल तर सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. बुधवार गुरुवार ठीक आहे, म्हणजे वाईटही नाही आणि चांगलाही नाही, काही चांगलंही घडणार नाही आणि वाईटही घडणार नाही. आठवड्याच्या शेवटी मात्र व्यय होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अनाठाई खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तरी सावध राहा. तर मंडळी, हे होतं 12 राशींचं त्रोटक राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, <clears throat> subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.